हसून पाहिलं, रडून पाहिलं, आता आपण थोडं घाबरून पाहूया. याचं निमित्त म्हणजे खोताची वाडी ही नवी कोरी वेबसिरीज अल्ट्रा झक्कासवर आपल्या सगळ्यांच्या भेटीला येते आणि याच सिरीजच्या निमित्ताने सगळी कलाकार मंडळी आपल्यासोबत आहे. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
काय भयावह भयावह वातावरण आहे, काय नेमकं
भयावह आहे.
काय सांगाल?
अच्छा, असं माहीत फिरवायचं आहे. बरं. काही नाही, एक भयावह सिरियल आहे. तुम्हाला भीती वाटावी याच्यासाठीच ती तयार केलेली आहे आणि खूप छान झाली आहे. कारण मुख्य म्हणजे त्याचं कथा बीज जे आहे किंवा कथानक आहे ते इतकं स्ट्रॉंग आहे की ते लोकांना आवडावं अशी अपेक्षा आहे.
येस, ताई म्हणाल्या तसं ते वातावरण आहेच, लोकांना भीती पण वाटणार आहे, तितकीच मजा पण येणार आहे. अ, राजेश चव्हाण जे आमचे डिरेक्टर आहे त्यांनी उत्तम पद्धतीनं डिरेक्ट केलेलं आहे. त्याचं टेकिंग बिफोर प्रोसेस चालू असताना आफ्टर प्रोसेस सगळंच खूप सुंदर पद्धतीने झालेलं आहे. पण जितकी भीती वाटते तितकीच मजा पण आम्ही केलेली शूट करताना आणि आताही खूप मजा करतोय आम्ही इंटरव्ह्यूज देताना, मागच्या सगळ्या गोष्टी, किस्से आठवून. सो खूप मजा येते.
नक्कीच मी आधीसुद्धा हे म्हणालो आणि आता पुन्हा रिपीट करतो की ट्रेलरमध्ये तुम्हाला काही जे सिक्वेन्सेस दिसत आहेत जे खूप खूप भयावह आहेत, ते शूट करताना आम्हाला भीती वाटत होती ॲक्च्युली. हां, म्हणजे मी हे ऑन कॅमेरा सांगतोय की काही सिक्वेन्सेसमध्ये आम्ही स्वतः घाबरलो होतो. त्यामुळे तुम्हाला बघताना तर अजून जास्त भीती वाटणार आहे आणि मजा येणार आहे मुळात, कारण ही pure horror Marathi web series आहे.
ॲज अबोव मम ॲज अबोव असंच म्हणावं लागेल. अगदी तसं भयावह आहे, खूप छान लिहिली गेली आहे आणि अगदी तशाच पद्धतीने ती डिरेक्ट केली गेलेली आहे. आणि सगळ्याच कलाकारांचे, सगळेच टेक्निशियन्स, सगळ्यांनी खूप छान काम केलेलं आहे आणि आपण काहीतरी वेगळं करतोय हे प्रत्येकाच्या कामातून दिसत होतं तिथे. आणि नक्कीच आता इतकी छान सुंदर झाली आहे की म्हणून ती आता हिंदीमध्ये सुद्धा डब करून समोर येणार आहे. सो प्रेक्षकांना ते नक्कीच आवडेल.
जेव्हा तुम्हा सगळ्यांचं कास्टिंग झालं तेव्हा असं तुम्हाला प्रश्न पडला का स्वतःला कधी, अरे की म्हणजे तुम्हाला नाही बाकी तिघांना, की भयानक वेबसिरीज आहे, काय रोल असणार आहे नेमका किंवा काय असं आणि काय आपलं असेल, सो काय एकंदरीत तुम्हाला आलेलं?
नाही, मला सांगायचं आहे की का?
तुम्हाला पण सांगायचं आहे, मला तुम्हाला विचारतानाच भीती वाटते म्हणून.
का ग? म्हणजे मला पण प्रश्न आहे.
भयावह भयावह अनुभव चाललाय तिचा.
हो.
आणि बाजूलाच बसवले.
हे बघ, हे बघ, एक भयानक म्हणजे भीतीदायक सिरियल आहे असं म्हटलं तर याच्यात वेगळं काही वाटायचं कारण नाही. मी माझं वय म्हणून तुम्हाला सगळ्यांनाच सांगते की हे नऊ रस आहेत आणि नवरसामध्ये आपली ही सगळी कला निर्मिती होत असते आणि हे नऊच्या नऊ रस हे प्रेक्षकांनी एन्जॉय करावेत असेच निर्माण झालेले आहेत. हे शास्त्र आहे.
आणि त्याच्या ह्याच्यात होतं काय, त्याच्यामुळे आपण फक्त करुण किंवा विनोदी हे दोन रस जास्ती वापरले जातो. हा भयानक किंवा बीभत्स रस हा वापरला जात नाही, तो रस आहे, तो शेवटी एन्जॉयच करायचा असतो. एक उदाहरण मला एक द्यावंसं वाटतं इथे, हरकत नाही आहे ना, की एक बॅरिस्टर नावाचं आम्ही नाटक केलं होतं खूप पूर्वी, आणि त्याच्यात विजय मेहता डिरेक्टर होत्या आणि त्यांना असं वाटलं की काहीतरी आता इथे असं घाणेरडं दिसलं पाहिजे, बीभत्स वाटलं पाहिजे.
हा हा
आता त्या बाईंना सुद्धा वाटलं की स्टेजवर एक क्षण असा आहे की जिथे मला बीभत्स दाखवायचं आहे, ज्याने माझे प्रेक्षक अट्रॅक्ट होणार आहेत. आणि त्या याच्यात तो आता तिला बोडकी करतात तरुण मुलीला, आणि तिचे केस घेऊन न्हावी बाहेर येतो आणि हाणामारीमध्ये ते केस स्टेजवर पडतात, काटा यायचा अंगावर. त्याच्यामुळे हे बीभत्स किंवा भयानक रस आहेत, हे प्रेक्षकांना एन्जॉय करता आले पाहिजेत. याच नाटकाच्या निमित्ताने आणखीन एक मला सांगावं असं वाटतं की त्रास होतो बघताना. बरेच जण प्रेक्षक म्हणतात बघा, आता हा विषय निघाला म्हणून जरा वाढवतीये, की नको नको ते भयंकर त्रास होतो, नका जाऊ, असं नसतं. तो त्रास सुद्धा एन्जॉय करता आला पाहिजे. तुम्ही जेव्हा प्रेक्षक म्हणून रडता, प्रेक्षक म्हणून जेव्हा घाबरता, प्रेक्षक म्हणून जेव्हा हसता, त्यावेळेला तुम्ही ते एन्जॉय केलेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळं करता आलंच पाहिजे. सो भीती वाटणं हा प्रेक्षकाचा गुण आहे आणि तो त्यांनी तसाच वापरला पाहिजे स्वतःचा, की मला भयंकर भीती वाटली, मग तेच तर हवं होतं ना आम्हाला, असं करता आलं पाहिजे. म्हणून या अशा भयानक सिरीज, आता हिचं बिचारीचं जसं झालं होतं की अरे हां नाही माझीही पहिली आहे.
पहिली सिरियल पण नाही, तिची पहिली मराठी मालिका सुद्धा ती त्यात ती भूताचा रोल,
हो हो, मी भूतच होते त्यात.
हां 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 नाही नाही मी भया भयानक म्हणजे आता मुंजा केला एवढाच, पण मुंजा ती एक अशी हॉरर कॉमेडी होती इथं,
हा त्यात सुद्धा ती मध्ये मध्ये गायब होत होती. हा कॉमेडी होती. हा
कॉमेडी होती ही
आणि मी नव्हतं कधी केलेलं.
हम्म
माझी पण ही वेब सिरीज पहिलीच आहे, मी कधीच केलेली नाही
पहिलीच आहे.
हम्म हम्म.
आत्तापर्यंत, पण काहीतरी वेगळं वाटलं आणि त्याच्यामुळे करावं असं वाटलं एवढं. जरा जास्ती बडबड झाली असेल तर कापून टाका.
नाही नाही नाही, अजिबात. हे कास्टिंग जसं तू म्हणालीस तसं मला जेव्हा कास्टिंग माझं करण्यात आलेलं तेव्हा मला सगळ्यात पहिले खरंच सांगितलेलं की सुहास जोशी आहेत. तिथे विषय संपतो. डबल रोल वगैरे हे सगळे नंतर मला चेरीज ऑन the cake होते खरंच. त्याच्यानंतर मला सांगितलेलं की तुझा असा असा डबल रोल आहे किंवा काय. मी आत्ता मागच्या इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले तसं कुठल्याही ॲक्टरचं हे स्वप्न असतं. माझं नक्कीच हे स्वप्न होतं की मला डबल रोल करायला मिळेल किंवा मी स्वतः कथक विशारद आहे, मास्टर्स केलं आहे कथकमध्ये, त्यामुळे कुठल्या तरी सिरियलमध्ये कुठल्या तरी याच्यात ऑनस्क्रीन ॲक्टिंग करताना मला नृत्य करायला मिळावं हे माझं स्वप्न होतं. सो ते दोन्हीही मला करायला मिळतंय.
दोन्ही भूमिका खूप वेगळ्या आहेत. सानिका ही जी भूमिका आहे ती खूप वेगळी आहे आणि हेमवती हे जे कॅरेक्टर आहे हे तुम्हाला ट्रेलरमध्ये खूप ग्लिम्सेस दाखवले, ते अजून पूर्णपणे रिव्हील नाही केलंय. मजा मजा करत जसं तू म्हणालीस तसं भीती वाट वाटणारच आहे लोकांना, पण ज्या पद्धतीनं सरांनी ते जे ग्रँजर आहे, व्हिज्युअली जे लोकेशन्स घेतले, जी ट्रीटमेंट घेतली आहे, तर भीती वाटतानाच त्यांना हे वाटणार की अरे यार हे कुठे केलंय हे सगळं कुठे, आणि जे आपल्या कोकणात आहे, हे सगळेच लोकेशन्स आपल्या कोकणातले आहेत. सो ते व्हिज्युअली पण लोकांसाठी, ऑडियन्ससाठी एक ट्रीट असणार आहे.
माझा एक्सपिरियन्स जरा वेगळा होता. तो अशामुळे की <clears throat> मला अचानक फोन करून बोलवण्यात आलं की भेटायला ये, एक खोताची वाडी असं नाव आहे, वेबसिरीज आपण करतो आहोत, तर तू इच्छुक आहेस का वेबसिरीज करायला? मी म्हटलं ठीक आहे, आपण भेटूया. मग भेटलो आणि मग इतर बरेच कलाकार होते आणि सोबत मग राजेश चव्हाण आमचे दिग्दर्शक आणि लेखक, त्यांनी नरेशन दिलं मग आणि संपूर्ण गोष्ट त्यांनी सांगितली की पहिल्या अगदी पहिल्या एपिसोडपासून शेवटच्या एपिसोडपर्यंत. आणि मला काहीच माहिती नव्हतं की मी कुठलं कॅरेक्टर करणार आहे यातलं, पण मी कान देऊन ती गोष्ट ऐकत होतो आणि म्हणून गोष्ट छान आहे. मग मी त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेनं पण त्यांच्या लक्षात आलं की मग ते बोलले यातला धर्मसेन तू करतोयस. म्हटलं मी धर्मसेन करतोय? म्हटलं हां. आणि नंतर मग खाजगीमध्ये त्यांनी सांगितलं मला की स्वतः राजेशजी आणि श्याम मळेकर त्या दोघांनी ठरवलं होतं की धर्मसेन कश्यपला करू दे. आणि मला विचारलं नाही, मला सांगण्यात आलं की तू धर्मसेन करतोयस. तर तो जो एक विश्वास दाखवला त्यांनी, आणि खरं तर ते ऐकता ऐकतानाच, ती स्टोरी ऐकत असतानाच लक्षात येत होते की ते फार कठीण आहे, पण ह्यांनी इतका विश्वास दाखवला तर अजून मजा येईल.
आणि लक्षात आलं की कोकणात वगैरे शूट करायचंय. पण कोकण असं असतं की दिवसाचं म्हणजे ते निसर्ग असतं, पण रात्री कट टू the रात्रीचा जेव्हा आपण सीन बघतो तेव्हा फार ते अगेन भयावह आपल्याला दिसतं. सो तुमचा असा काही अनुभव होता का? दिवसा फार प्रसन्न वाटायचं, छान वाटायचं, पण तुमचं जास्तीत जास्त शूट रात्री झालंय. सो काही वेगळे अनुभव आलेले तुम्हाला शूट दरम्यान किंवा असं काही वेगळं एक फिलिंग आलेलं काही असं?
अ, माझं नव्हतं फारसं रात्री, थोडंफारच होतं, पण यांना बोलू दे कारण यांनी फारच चांगले एक्सपिरियन्स घेतलेत.
नाही नाही, तू म्हणलीस तसं ते जे छान सुंदर काय झाडी आहेत वगैरे हे जे काय वाटतं ते रात्री असं वाटतं अरे बापरे, खूप भीती वाटते. आणि आम्ही ज्या लोकेशन्सला शूट केलं ते सगळेच खरे वाडे होते. ते साधारण सात सात आठ आठ वर्षांनी उघडलेले, त्यामुळे ते त्या अवस्थेत होते, तर ते खूपच भीतीदायक होतं. म्हणजे खूप असे तरी खूप किस्से खरं तर झालेले आहेत सेटवरती. अभिनयनी मागच्या ह्याच्यात सांगितलेला तो एक किस्सा आहे की तो आम्ही आत जात असतो आणि मागनं दरवाजा लावून घेतला असतो. तिथे खूप जुने गुरु, कोण ते गुरुजी होते का कोण आठवत नाहीये,
ते हेच होते.
त्यांचे केअरटेकर.
केअरटेकर होते, ते आतमध्ये बसलेले आणि ते प्रचंड उंच आणि पांढऱ्या कपड्यात आणि एक एक पोकर फेस घेऊन काहीच एक्स म्हणजे हास्य नाही, काहीच नाही. आणि आ- अशांची जास्त भीती वाटते ना जेव्हा कोणी काहीच एक्सप्रेशन देत नाही. असे ते आतमध्ये बसलेले, पूर्ण अंधार होता आणि मी ते लॉक नाही, ते आत होते.
म्हणजे ते लॉक होतं की ते ओपन होतं का बाहेर?
असा सीन होता की मी आत जाते आणि बाहेरनं दरवाजा बंद होतो आणि मी आत एकटीच असते, कॅमेरा वगैरे कोणीच नाही आत. तर मी आत गेल्यानंतर मला त्यांना बघून इतकी भीती वाटली की असे खूप अ, किस्से आणि असे खूप अनुभव आम्ही घेतलेले आहेत तिकडे. आणि ते व्हिज्युअलीच तुम्हाला दिसते, ते भीतीदायकच दिसते, ते भीतीदायकच होतं.
<laughs> ही स्वतः इतकी घाबरायची, म्हणजे if I may, ही खरंच जेन्युइनली घाबरते.
<laughs>
त्यामुळे ना ही अ, हिचं लवकर पॅकअप झाल्यानंतर ही हॉटेलवर येऊन लाईट ऑन असायचा हिच्या रूमचा, आम्ही लेट हो हो नाही झोपायची.
मी थांबून राहायचे, तीन तीन चार चार वाजता यायचे.
आणि ही ज्या प्रकारे आम्हाला सांगायची नाही, नाही रे मला, हिनी रूम चेंज केल्या तीन वेळा.
तीन रूम चेंज केल्यात मी.
तर ही ज्या प्रकारे सांगायची ना आम्हाला, तर आम्हाला असं वाटायचं अरे यार ही क्या रे अपना रूम. आणि बरं आमच्या दोघांची रूम अगदी टोकाला, आम्ही अगदी कोपऱ्यात दोघे, तर हिच्यामुळे आम्ही जास्त घाबरलोय.
म्हणजे सगळ्यात
हो. आणि मग सेटवर हिला घाबरवायला जास्त मजा यायची की ही जे म्हणाली आत जे काही घडलं होतं त्या ह्याच्यात, ते मी ऑलरेडी अनुभवलं होतं. तर मी म्हणालो होतो सांगू नका, एक्सपिरियन्स घेऊ द्या. आणि जो काय ही बापरे बापरे जे काय ओरडत बाहेर आली होती.